राज्यात मागील काही दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये असं काही जणांकडून सांगण्यात येते की लाडकी बहीण योजना रद्द करण्यात आली असून महिलांना फक्त निवडणुकीच्या हेतूने आपले बनवण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रद्द करण्यात येणार आहे की नाही पुढे पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सरकारच्या या लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. या योजनेची नीट अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य सरकारने आता एक मोठं पाऊल उचललंय. सरकारने लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी दोन समित्या स्थापन केल्या. ही योजना काटेकोरपणे राबवण्यासाठी सरकारकडून हे पाऊल उचललं आहे. या समित्या आता अंमलबजावणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. हे लक्षात घ्या की कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणाऱ्या पात्र महिलांकडून एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरून घेतले जातील. पात्र महिलांच्या बँक खात्यावर जुलैपासून दरमहा दीड हजार रुपये जमा होतील. अर्ज भरण्यासाठी नारी शक्ती दूत ॲपपासून अंगणवाडी तसेच सेतू केंद्र तसेच तहसील कार्यालयात येणाऱ्या महिलांना मार्गदर्शन केलं जात आहे. पण अशातच महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. एक जुलैपासून ही लाडकी बहीण योजना सुरू आहे. परंतु ही योजना किती दिवस चालेल याविषयी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. परंतु अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत केलेल्या वक्तव्याची चर्चा होतीये. राज्यात पुन्हा महायुती सरकार आले तरच लाडकी बहीण योजना सुरू राहील असं स्पष्ट केलंय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.